भारताचं सर्वात मोठं फॅन्टसी स्पोर्ट्स प्लॅटफॉर्म जे Dream11 होतं, आता केवळ भारतापुरतंच मर्यादित राहिलं नाही. कंपनीने अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया सारख्या मोठ्या देशांमध्ये एंट्री घेऊन जगाच्या फॅन्टसी गेमिंग मार्केटमध्ये पाऊल टाकलं आहे. पण मोठा प्रश्न हा आहे की भारताच्या बाहेर हे पाऊल मजबुरी आहे का एका नवीन बिझनेस प्लॅनची गोष्ट? आज आपण याच्या एक्सप्लेनरमध्ये संपूर्ण खेळ समजून घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Dream11 ह्या कंपनीने 11 देशांमध्ये आपल्या लॉन्चिंगची घोषणा केली आहे. यात अमेरिका आणि युनायटेड किंगडमचेही नाव समाविष्ट आहे. अलीकडेच भारतात ऑनलाईन गेमिंगला घेऊन कायद्यात बदल करण्यात आला होता. यानंतर Dream11चा बिझनेस मॉडेल प्रभावित झाला आहे. Dream11ने एक मोठी घोषणा केली आहे. आता कंपनी ग्लोबल एक्सपॅन्शन करणार आहे आणि आता कंपनीने देशांमध्ये लॉन्चिंग केली आहे. यात अमेरिका, UK आणि UAE सारखे देश समाविष्ट आहेत. केंद्र सरकारने ऑनलाईन गेमिंग बिल आणून Dream11 आणि My11 circle सारख्या ॲप्सवर मोठी कारवाई केली होती. आता या ॲप्सवर मनी कॉन्टेस्ट आयोजित होऊ शकत नाहीत. यामुळेच अनेक ॲप्सने कोर्टाचा दरवाजा ठोठावला. आता याला घेऊन एक मोठी बातमी समोर आली आहे. दिवाळीपूर्वी Dream11च्या फॅन्सना मोठी न्यूज मिळाली आहे. कोर्टाने या प्रकरणाला हिरवा झेंडा दाखवला आहे. भारत सरकारने अलीकडेच पास केलेले Promotional and Regulation of Online Gaming Bill 2025 देशाच्या ऑनलाईन गेमिंग सेक्टरसाठी एक ऐतिहासिक वळण ठरलं होतं. या बिलनुसार आता सर्व ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्म्सना स्पष्ट श्रेणीमध्ये विभागलं गेलं आहे. स्किल बेस्ड गेम्स आणि वॉगर बेस्ड म्हणजेच चान्स बेस्ड गेम, ज्या गेम्समध्ये खऱ्या पैशांचा व्यवहार किंवा सट्टेबाजी सारख्या क्रियाकलाप समाविष्ट आहेत, त्यावर आता कठोर नियंत्रण किंवा प्रतिबंध लावला गेला आहे. यामुळे Dream11 mobile premium league म्हणजेच MPL आणि गेम्स 24/7 सारखे मोठे गेमिंग प्लॅटफॉर्म समाविष्ट आहेत आणि आता हे फ्री टू प्ले किंवा जाहिरात आधारित मॉडेलकडे शिफ्ट होत आहेत. सरकारचं म्हणणं आहे की या कायद्याचा उद्देश गेमिंग इंडस्ट्रीला जबाबदारीच्या कक्षेत आणणं आहे, युजर्सनी सुरक्षा सुनिश्चित करणं आणि व्यसन किंवा आर्थिक नुकसानीपासून बचाव करणं आहे. कंपनीची व्हॅल्युएशन 2021 मध्ये सुमारे 8 अब्ज डॉलर म्हणजे अंदाजे 66,000 कोटीपर्यंत पोहोचली होती. आज Dream11 कडे 25 कोटीहून जास्त रजिस्टर्ड युजर्स आहेत आणि 10 मिलियनहून जास्त डेली ॲक्टिव्हेट युजर्स भारतात होते. बिफोर बॅनिंग पूर्वी Dream11च्या कमाईचा बहुतांश भाग पेड फॅन्टसी कॉन्टेस्ट म्हणजेच पैशाने एंट्री घेऊन रोख बक्षिसं जिंकणाऱ्या गेम्समध्ये होता. आता जेव्हा भारताने अशा गेम्सवर कठोर नियम आणि टॅक्सेशन वाढवलं, तर Dream11ने परदेशांमध्ये एक्सपान्शन आणि नवीन मॉडेल स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. Dream11 ते एकाच वेळी 11 देशांमध्ये लॉन्च केलं, ज्यात समाविष्ट आहेत America, UK, Australia, New Zealand, Canada, Malaysia, UAE, South Africa, Sri Lanka, Nepal आणि बांगलादेश.
या देशांमध्ये Dream11 free to play मॉडेलवर काम करेल, म्हणजेच युजर्सना खेळण्यासाठी पैसे द्यावे लागणार नाही. कंपनीची कमाई आता होईल ॲड स्पॉन्सरशिप आणि ब्रँड टाय ॲपमधून. भारतात ही Dream11ने ह्याच मॉडेलवर शिफ्ट करायला सुरुवात केली होती. भारतात रिअल मनी गेमिंग ॲप म्हणजे खऱ्या पैशाने खेळणाऱ्या गेम्सवर आता अनेक राज्यांमध्ये बॅन किंवा मोठा टॅक्स लावला जाईल. रिपोर्ट्सनुसार Dream11ची सुमारे 95% कमाई याच पेड कॉन्टेस्टमधून होते, म्हणजेच धोका मोठा आहे. म्हणूनच कंपनीने डायव्हर्सिफिकेशनचा रस्ता निवडला आहे. भारताच्या बाहेर नवीन मार्केट्स आणि नवीन बिझनेस मॉडेल. तसंच कंपनी आता फक्त गेमिंग नाही, तर आता डिजिटल प्रोडक्ट्स जसे की ड्रीम मनी यावरही काम करत आहे. आता Dream11 युजर्सकडून एंट्री फी घेणार नाही, तर खेळ फ्री असेल. प्लॅटफॉर्म्सवर दिसतील स्पॉन्सर्ड गेम, ब्रँड पार्टनरशिप आणि डिजिटल ॲड्स. Dream11चा दावा आहे की त्याच्या युजर्समध्ये सुमारे 70% वय 18 ते 35 वर्षाच्या लोकांचा आहे आणि 25% वय 35 ते 60 वर्षाच्या दरम्यान, म्हणजेच ब्रँडसाठी प्राईम टार्गेट ऑडियन्स. परदेशात हीच स्ट्रॅटेजी अवलंबवली जाईल. जास्त युजर्स, जास्त एंगेजमेंट आणि जास्त ब्रँड पार्टनरशिप. रेग्युलेटरी रिस्क देखील आहे. प्रत्येक देशात गेमिंगचे स्वतःचे नियम आहेत. विशेषतः अमेरिकेत राज्यनिहाय कायदे वेगळे आहेत. मॉनिटायझेशनचे जे आव्हान आहेत, त्यात फ्री टू प्ले मॉडेलमध्ये कमाई तेव्हाच होते जेव्हा युजर्सने संख्या आणि ॲड्स रेव्हेन्यू मोठा असतो. लोकल कॉम्पिटिशन देखील आहे. अमेरिका आणि युकेमध्ये ड्राफ्ट किंग आणि फॅन्ड्युअल सारख्या दिग्गज कंपन्या आहेत. ब्रँडची ओळख मिळवण्यासाठी Dream11ला नवीन देशांमध्ये स्वतःला ओळख मिळवून देण्यासाठी मार्केटिंगमध्ये मोठी गुंतवणूक करावी लागेल आणि भारतातील ट्रान्झिशन जुना रेव्हेन्यू मॉडेल संपेल आणि कंपनीसाठी मोठा धक्का असू शकतो. नवीन रिपोर्टनुसार सुप्रीम कोर्टाने ॲपची अपील ऐकण्याचा निर्णय घेतला आहे. कोर्ट या प्रकरणाची सुनावणी करू शकतो. आतापर्यंत या प्रकरणाची सुनावणी हायकोर्टात चालू होती. 4 नोव्हेंबरला पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात हा प्रकरण उचलला जाईल. Dream11 ॲपची कोर्टाकडे अपील आहे की या बिलमध्ये काही सुधारणा केल्या जाव्यात, ज्यासाठी ॲप्स कमी मनी कॉन्टेस्टची सुरुवात करू शकतील. याचा अर्थ असा आहे की भारत आठवण करून देतो की गेमिंग सेक्टर आता नवीन रेग्युलेशन आणि टॅक्स ढाच्यात स्वतःला बदलत आहे. Dream11साठी ही कंपनी फक्त एक पुनर्जन्मासारखी आहे. एका घरगुती ॲपसाठी एक इंटरनॅशनल ब्रँड बनवण्याची सुरुवात. ग्लोबल मार्केटसाठी आता भारतीय कंपनी अमेरिकेत फॅन्टसी स्पोर्ट्स स्पेसमध्ये उतरत आहे. हा एक नवीन ट्रेंड सेट करू शकतो. ब्रँडसाठी एक नवीन डिजिटल प्लॅटफॉर्म, जिथे तरुण स्पोर्ट्स लव्हिंग ऑडियन्सला जागा मिळू शकते. मोठा प्रश्न राहील की हा नवीन मॉडेल जुना रेव्हेन्यूची भरपाई करू शकेल का?
तर पुढच्या वेळेस तुम्ही जेव्हा अमेरिका किंवा कॅनडा Dream11चं नाव ऐकाल, तेव्हा लक्षात ठेवा की हे फक्त एका ॲपचं लॉन्च नाही, तर भारताच्या डिजिटल गेमिंग सेक्टरची दिशा बदलणारं पाऊल आहे. आता पाहायचं राहील की Dream11ची ही ड्रीम मूव्ह खरी वर्ल्ड विनिंग स्ट्रॅटेजी ठरते की अयशस्वी होते. तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.